shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 सप्टेंबर, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच आज भाद्रपद पौर्णिमासुद्धा आहे. या भाद्रपद पौर्णिमेला praushtapadipornima असं म्हटलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक जण या अनंत चतुर्दशीचं व्रत सुद्धा करतात. हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. जो पण व्यक्ती अनंत चतुर्दशीचं व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात, तसेच सर्व कामात यश मिळते. म्हणून बरेच जण सलग 14 वर्ष अनंत चतुर्दशीचं व्रत करतात. तसेच या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन केलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मिळणारं फळ आपल्याकडे अनंत राहतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. आणि म्हणून या दिवशी अनेक जण प्रभावी सेवा उपाय करत असतात आणि त्यातून मिळणारं फळ हे त्यांच्याकडे अनंत राहतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 5 दिव्यांचा चमत्कारिक प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, लक्ष्मी येण्याच्या वेळी आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीला दिवा लावतो, त्याचवेळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तिन्ही सांजेला म्हणजे नक्की कधी, तर 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्यांना शक्य होणार नाहीत अशांनी रात्री 10 10:30 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण पौर्णिमेची समाप्ती ही उद्या सकाळी म्हणजे 18 सप्टेंबरला सकाळी 8:01 होणार आहेत. म्हणून 2 दिवस पौर्णिमा असणार आहे. यासाठी उपाय हा तुम्ही रात्री 10 10:30 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता.
हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? तर पहा, जर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही, आपल्या घरातली मुलं असतात मुलांची प्रगती होत नाही, मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा घरामध्ये सतत अडचणी, संकट, विघ्न येत असतात, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही. आपण एखादं काम पूर्ण करायला पूर्णपणे प्रयत्न करतो तरीही ते काम पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये सतत अडथळे येत असेल, अडचण येत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आईची मुलांची असेल, यामुळे घरामध्ये सुख शांती राहत नसेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न नसेल, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी आपल्याला येत असेल तर पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आज आपण हा उपाय केल्यानंतर या उपायाचं जे आपल्याला फळ मिळणार आहे तर ते आपल्याकडे अनंत राहणार आहेत, ते कधीही संपणार नाहीत. यामुळे आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येणार नाहीत. उपाय करण्यासाठी तुम्हाला गव्हाच्या कणकेचे दिवे बनवायचे आहेत, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामुळे तुम्हाला हळद घालायची आहेत. हळद तुम्हाला इतकी घालायची आहे की त्या दिव्यांना पिवळसर कलर येईल अशी तुम्हाला हळद त्या पिठामध्ये घालायची आहेत आणि 5 गव्हाच्या कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. यानंतर ना या दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते तुम्हाला घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर ना हे 5 दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि हे दिवे एका ताटामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि उपायाचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. म्हणून एक दिवा देवघरामध्ये लावायचा आणि यानंतर हे 5 दिवे आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक एक लवंग जो असतो तर तो टाकायचा आहे. तुमच्याकडे लवंग नसेल तर तुम्ही एक एक हिरवी वेलची सुद्धा टाकू शकतात. तसेच प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक एक अखंड तांदूळ सुद्धा टाकायचा आहे. आणि यानंतर या 5 दिव्यांने तुम्हाला भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांना या 5 दिव्याने ओवाळायचं आहे.
सर्वप्रथम गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे. यानंतर तुम्हाला विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला या 5 दिव्यांनी ओवाळायचं आहे. यानंतर हे 5 दिवे तसेच तुम्हाला ताटामध्ये देवघरासमोर ठेवायचे आहेत. एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून विघ्नहर्त्या गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येऊ देऊ नका, कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ द्या. तसेच भगवान विष्णूसुद्धा तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. घरात सुख शांती समृद्धी कायम टिकून राहू दे, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती राहू दे अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि यानंतर या 5 दिव्यांमधले 2 दिवे तुम्हाला उचलून घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. एक दिवा तुम्हाला हा तुळशीपाशी लावायचा आहे, एक दिवा हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि एक दिवा हा तुमच्या घरामध्ये जी आग्नेय दिशा असते तर त्या आग्नेय दिशेमध्ये हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. प्रत्येक दिवा हा लावताना दिव्याखाली फुलांचं किंवा तांदळाचं किंवा एखादी प्लेट ठेवा, आसन नक्की द्यायचं आहे. तसा दिवा हा तुम्हाला ठेवायचा नाही, नाहीतर आपण जी सेवा केली आहे, जे उपाय केले आहेत ते धरणी मातेला समर्पित होतात, त्याचं कुठलंच फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून दिव्यांना आसन देऊनच हे दिवे आपल्याला लावायचे आहे. आणि जेव्हा तुळशीला दिवा लावणार आहे तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही 11 वेळा जप करा. माता तुलसीला म्हणजे माता लक्ष्मीला घरातील गरिबी दरिद्री दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा 5 दिव्यांचा अद्भुत चमत्कारिक उपाय आपल्या घरामध्ये आज नक्की करायचा आहे. करून पहा. हा उपाय तुम्ही केल्यानंतर या उपायांचं मिळणारं फळ हे तुमच्याकडे अनंत राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे दिवे उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. तिथे असणारे मुंग्या, पक्षी, कीटक येऊन ते दिवे खाऊन जातील. आणि तसेच जर तुम्हाला शक्य नसेल, तुमच्या घरी गाय असेल तर तुम्ही गायीलासुद्धा हे दिवे खाऊ घालू शकतात. जर तुम्हाला कणकेचे दिवे करणं शक्य नसेल, एवढा वेळ नसेल तर तुम्ही 5 मातीच्या पंत्या लावल्या तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली सुद्धा एक दिवा आज संध्याकाळी नक्की लावा. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास आहे आणि या वृक्षाला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. यामुळे तिथे सुद्धा संध्याकाळी एक दिवा हा आवर्जून लावा. जर पिंपळ वृक्ष नसेल तर केळीचं झाड असेल तर त्या झाडापाशी सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.